नमस्कार. मायाजाल, लेखिका - नीता नामजोशी, अभिवाचन - अनुराधा कर्वे. तुझ्या आईचा एक निरोप आहे. अर्धोन्मिलित नेत्रांनी शून्यात नजर जाऊन एका मखमलीच्या आसनावर बसलेल्या सुधामाई मृदुमुलायम पण धीरगंभीर स्वरात बोलत होत्या. त्यांच्यासमोर टाकलेल्या जाजमावर हात जोडून अत्यंतिक उत्कंठेनं त्यांच्याकडे पाहत श्रद्धा बसली होती. आपल्या गुरुमाऊली पुढे काय सांगतात म्हणून कानात प्राण आणून ऐकू लागली. दयाघन सेवा सदनास 5000 रुपयाची देणगी द्यावीस असं सांगून काही क्षणात डोळे उघडले त्यांनी. मग आपल्याच विचारात हरवून बसलेल्या श्रद्धाकडे पाहून म्हणाल्या, काय ग, काय झालं, चिंतेत का पडली आहेस अशी? तशी भानावर येत श्रद्धा त्यांच्याकडे पाहू लागली. काळजाचा ठाव घेणारी ती भेदक नजर पाहून तिची नजर आपसूक खाली झुकली. नम्र स्वरात म्हणाली, माऊली, आईला जाऊन 3 वर्ष झाली, तरी तिचं किती बारीक लक्ष आहे ना माझ्याकडे. बेटा, आई मुलीचं नातं हे देहापलीकडचं असतं. लेकराची अखंड काळजी असते त्यात. सुधामाई सहज सहज स्थिर दृढस्वरात म्हणाल्या. सुधामाईंच्या मुखातून निघालेले बोल कसे काळजाला भिडायचे, तिच्यासाठी ते प्रमाण होते. अगदी खरंय हो माऊली, असं म्हणून भारावलेल्या श्रद्धानं आवेगानं सुधामाईंपाशी जाऊन त्यांच्या पायांवर डोकं ठेवलं. इतक्यात माईंची सून वैदेही हातात चांदीचा ट्रे घेऊन आली. तिनं ट्रेमधला केशरी दुधाचा पेला नि सुकामेव्याची प्लेट अत्यंत अदबीनं सुधामाईंसमोर ठेवली. श्रद्धा डोक्यावर पदर घेऊन विनयशीलपणे उभ्या वैदेहीकडे पाहू लागली. किती देखणी, शालीन, सुसंस्कृत, सुसंस्कारी सून लाभली सुधामाईंना. अगदी त्यांच्या एकूण इतमामाला साजेल अशीच आहे. सुधामाईंनी श्रद्धालाही नेहमीसारखा प्रेमळ आग्रह करून दूध नि सुकामेव्याचा प्रसाद खिलवून मगच तिला जाण्याची अनुमती दिली आणि एका क्षणी माईंचा निरोप घेऊन श्रद्धा घराकडे निघाली. घराकडे चालत जातानाही श्रद्धाच्या डोक्यात सुधामाईंचेच विचार घोळत होते. खरंच गेल्या वर्षी सुधामाईंशी गाठ पडल्यापासून श्रद्धाचं आयुष्य बदलूनच गेलं होतं.
दर गुरुवारी त्यांच्या सत्संगाकडे डोळे लावून बसायची ती. सुधामाईंचं ते ओघवत्या भाषेतलं रसाळ प्रवचन ऐकताना मन कसं भक्तिरसानं काठोकाठ भरून जायचं. त्यानंतर मग नामस्मरण असायचं. ते टिपेला पोचलं की मग नामस्मरणात तल्लीन होऊन सुधामाई नाचू लागायच्या. जमलेले तमाम शिष्यगणही त्यांच्याभोवती फेर धरायचे. सुधामाई म्हणायच्या, गतजन्मात त्या कृष्ण होत्या आणि त्यांचे सगळे शिष्य गवळणी. एकदा तर म्हणे एका शिष्याच्या घरी गेल्या असता त्या ज्या कब्बशीतून दूध प्यायला होत्या त्या बशीवर मोरपीस उमटलं होतं. झालंच तर दुसऱ्या एका भक्ताचे वडील व्हेंटिलेटरवर असताना सुधामाईंनी त्यांना स्वप्नदृष्टांत दिला. हातातलं मोरपीस त्यांच्या अंगावरून फिरवलं. मग काही दिवसातच ठणठणीत झाले होते ते. त्यांच्या अशा अचाट अफाट चमत्काराच्या कहाण्या ऐकून श्रद्धा अवाकच व्हायची. मन कसं उचंबळून यायचं. अनेक सिद्धी प्राप्त होत्या. एकदा एका भक्ताला आपलं म्हटलं की मातेप्रमाणे त्या भक्ताची काळजी घ्यायच्या. तमाम भक्तगणांच्या घरातही सूक्ष्मदेहानं हजेरी लावून यायच्या. तसं झालं की भक्ताच्या घरी फुलांचा घमघमाट सुटे. सुधामाईंची पेरी झाली घरी या भावनेनं भक्त सुखावायचा. श्रद्धालाही अनेकदा हे असे सुगंध तिच्या घरी जाणवायचे. ती एकटी असताना तर अधिक प्रकर्षानं. खूप मोठा आधार वाटायचा तिला. लेकराला आईचा वाटतो ना, अगदी तसा. श्रद्धाची आई गेल्यानंतरचा तो काळ तिच्यासाठी तो महाभयंकर होता. आईच्या जाण्यानं निर्माण झालेली ती भयावह पोकळी सुधामाईंनी भरून काढली होती. तिचं आईच्या विरहाचं दुःख, तिची वेदना सुधामाईंच्यानं पाहवली गेली नाही आणि त्या तिच्या आईशी संवाद करून तिचे निरोप श्रद्धाला देऊ लागल्या. तेव्हापासून ती सुधामाईंच्या चरणी समर्पित झाली. त्यांच्या निकटच्या खास भक्तात तिची वर्णी लागली. ती त्यांच्या दयाघन सेवासदन या सेवाभावी संस्थेसाठी काम करू लागली. वर्गणी जमवण्याच्या कार्यात झोकून दिलं तिने स्वतःला. तिच्या कामाची दखल घेऊन माई तिचं कौतुक करत तेव्हा तिला आभाळ ठेंगणं होईल. आता तर काय, तिच्या मनावरच्या चिंतेचा एक मोठाच भार माईंच्या कृपेनं दूर झाला होता. तिच्या लेकीचं, अवनीचं लग्न ठरलं होतं. काय 5,000 रुपये? अगं पण 4-5 महिन्यांपूर्वीच तर त्या तुझ्या पप्पू माईंनी सांगितलेली शांतीपूजा केली तेव्हा 25,000 रुपये उकळले होते ना. अगं कष्टाचे पैसे आहेत माझे, हे असे लोकांना ढाचे देऊन ढापलेले नाहीत, फुकट घालवले ते पैसे. बोलता बोलता श्रद्धाच्या नवऱ्याचा शशांकचा स्वर कमालीचा तापला होता.
फुकट कसं? अहो, ती पूजा केली म्हणून आपल्या अवनीचं लग्न ठरलं ना. माईंची संयमावरच्या शिकवणीची वाक्य स्मरत कसा बसा ताबा संयम ठेवत श्रद्धा म्हणाली. लग्न बिग्न हे असल्या ढकोसल्यांमुळे होत नसतं, ते तर ठरायचं तेव्हा ठरणारच होतं. इतकी हुशार, स्मार्ट, क्वालिफाईड, कमावती आहे आपली मुलगी, बोट ठेवायला जागाच नाही. अरे तरी पण पत्रिकेतला मंगळ आडवा येत होता ना, तिशीत आली तरी लग्न ठरत होतं का? सुधामाईच पावल्या हो तिला. ए हॅलो, ते तुझी ती शांतीपूजा बिजा मायबी नाही, तर माझा अनेक वर्षांच्या गॅपनंतर भेटलेला दोस्त पावला मला. त्यानं मागणी घातली माझ्या लेकीला. मी तुला तेव्हाच सांगितलं होतं, हे 25,000 अक्कलखाती जमा करतोय, हे शेवटचं, यानंतर एक पैही मिळणार नाही. त्याला डोक्यावर बर्फ ठेवून परोपरीनं सांगूनही तो झाम ऐकत नव्हता. उलट तिच्या समजावण्यानं त्याचा भडकाच उडाला. तो म्हणाला, एक लक्षात घे, त्या तुझ्या सुधामाई एक नंबरच्या फ्रॉड आहेत. तू त्यांची संगत सोड, ऐक जरा माझं, नाहीतर मला तुझ्या तिकडे जाण्यावर बंदी घालावी लागेल. मी तुला सांगून ठेवतोय. तिची काही ऐकायची तयारीच नव्हती. त्यांची संगत सोडायला सांगतोय हे ऐकून तर तिचा स्फोट झाला होता. तुम्ही देत नसाल तर नकोय मला तुमची दमडीही, मी करेन माझं मी मॅनेज, आणि तशीच वेळ आली ना तर तुम्हाला सोडेन, पण त्यांना नाही. असं म्हणून कसं बसं रडं थोपवत ती धावत आपल्या खोलीत आली. समोर ठेवलेल्या गुरुमाऊलींच्या फोटोसमोर मान टेकवत हुंदके देत रडू लागली. मन मोकळं करत म्हणाली, माऊली, किती किती विक्षिप्त नवरा आलाय माझ्या वाट्याला, पाहिलात ना? अशी विरोधी मतं असलेली माणसं देव एकत्र का बरं आणत असेल? आता मला सहन नाही होत हे. अवनीचं लग्न झालं ना की तुमच्याच सेवेला येऊन राहते. सुधामाईंना भेटल्यापासूनच कधी नव्हे ते शशांकचं वागणं तिला फारच सलू लागलं होतं. आजवरच्या संसारात फारसे कधी न उद्भवलेले वादविवादाचे, ताणतणावाचे समरप्रसंग उभे राहू लागले होते. माईंचा विषय निघाला की शशांक बिथरायचा आणि बिघडायचा. त्याला तिचं असं माईंच्या अधीन होणं पटायचंच नाही. त्याचा अगदी तोल जायचा. तिला त्याचं ते माईंना लागट बोलणं, प्रसंगी त्यांची खिल्ली उडवणं जिव्हारी लागायचं. त्याला ही सगळा भंपकपणा बुवाबाजी वाटायची. तो याला अध्यात्माच्या नावाखाली भरलेला बाजार असं म्हणायचा. त्याची श्रद्धा होती ती त्याच्या कामावर आणि माणुसकीवर. गोरगरिबांच्या अडल्या नडलेल्यांसाठी धावून त्यांना शक्य ती थेट मदत करण्यावर त्याचा विश्वास होता. कुणाला मदत करायची तर मध्यस्थ वा संस्था वगैरे कशाला, असं तो म्हणायचा. आजवर त्याचं बोलणं कानाड केलं होतं तिनं, पण आज त्यांनी कळसच केला. मला सुधामाईंपासून तोडण्याची गोष्ट केली या विचारानं डोक्यात सणकच गेली तिच्या. ताडकन उठून बाहेर येऊन पायात चप्पल अडकवली तिनं नि तिरमिरीत तशीच बाहेर पडली. तेव्हा शशांक किचनमध्ये असावा. आज अवनीला ऑफिसमधून यायला उशीर होणार होता. तिच्यासाठी काहीतरी स्पेशल डिश बनवणार असणार. बाहेर पडता पडता तिच्या नाकानं घरभर पसरलेल्या खमंग वासाची नोंद घेतली होती. मनाच्या उद्वेगी आवेगावर स्वार होऊन ती सुधामाईंच्या बंगल्यासमोर येऊन पोचली. पाहते तर आज नेहमीसारखा वाट अडवायला वॉचमन नव्हता. मनाशी जरासं नवल करत ती बंगल्यात शिरली. बंगला गेटपासून बराच आत होता. ती बंगल्यापाशी पोहोचली. त्या शांततेत तिच्या कानांवर हुंदक्यांचा आवाज आला. तिला आश्चर्यच वाटलं. इतक्यात तिच्या कानांवर कुणाचा तरी कर्कश स्वर येऊन आदळला. समोरच्या खिडकीवरचा पडदा वाऱ्यानं उडून जरासा हलला. त्या फटीतून श्रद्धाला दिसलं, हातात काठी घेऊन उभ्या सुधामाई रागानं लाल बुंद होऊन कुणावर तरी खेकसत होत्या. तशी तिच्याही नकळत ती पुढे झाली. आत डोकावून पाहते तो काय, सुधामाईंची सून वैदेही त्यांच्या पायापाशी बसून रडत रडत कसली तरी विनवणी करत होती. सुधामाई संतापानं थरथरत म्हणत होत्या, लोकांना मूर्ख बनवण्यात हयात गेली माझी, आणि तू मलाच झाशा देऊ पाहतेस काय? बस झाली नाटकं. तुझ्या बापाची जमीन विकली गेल्याचं कळलंय मला. 5 लाख रुपये घेऊन ये त्याच्याकडून, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. असं म्हणत त्यांनी तिच्या पाठीवर जोरदार रट्टा मारला. वैदेही कळवळली, किंचाळली. तिकडे श्रद्धा सुधामाईंचं हे रूप, त्यांच्या तोंडून ही भाषा, हा कबुली जबाब ऐकून सुन्न होऊन जागीच खिळली होती. इतक्यात बाहेरून नाईट ड्युटीचा वॉचमन आत हजेरी द्यायला आला. श्रद्धाला पाहताच त्यांनी आरडाओरडा सुरू केला. भयातिरेकानं श्रद्धाची गाळणच उडाली. शशांक नि अवनी काळजीत पडले होते. इतक्या रात्रीची ही मोबाईल न घेता गेली कुठे? शशांक म्हणाला. त्या सुधामाईकडेच गेली असणार. मला खूप काळजी वाटते तिची. अगं ती बाई फार पाताळयंत्री आहे. नाना लफडी आहेत तिची. माझा पत्रकार मित्र स्टिंग ऑपरेशन करायला गेला आणि तोच अडकला. नशीब त्याचं मार खाण्यावर निभावलं, नाहीतर पार मंत्र्यांपर्यंत पोहोच आहे तिची. त्यात आपलं हे ध्यान पडलं साधं भोळं. कुठे काही अडकवली हिला तर ग.
किती सांगितलं पण ऐकायचंच नाहीये, त्या सुधामाईला सोडायचंच नाही म्हणते. इतक्यात श्रद्धा धावत धापा टाकत घरात शिरली. समोर आलेल्या शशांकला घट्ट बिलगून रडत म्हणाली, तिला सोडून आली आहे कायमची, कायमची सोडलं तिला. तिच्या अश्रूंनी त्याचा झब्बा चिंब होत होता आणि त्याचा हात मायेनं तिच्या केसांवरून फिरत होता.